मागच्या 6 महिन्यांपासून कलाकेंद्र मनोरंजनाचं नाही तर गुन्हेगारीचं स्थान बनलंय आणि त्यात बीड जिल्हा जरा जास्तच पुढे. या अगोदर सुद्धा खूप काही घटना घडल्यात, आता नवीन प्रकरण समोर आलंय. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील सतीश मुंडे या तरुणाची त्याच्याच मित्रांनी हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कला केंद्रावरून परत येत असताना जुन्या भांडणाच्या रागातून ही हत्या करण्यात आली. पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील साळेगाव येथील राहणारा औषध विक्रेता असलेला एक तरुण आहे. मित्रांसोबत धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रावर गेला. कला केंद्रावर जाण्यापूर्वी रस्त्यात ते सगळेजण दारू पिले. त्यानंतर कला केंद्रावरून परत येत असताना मध्यरात्री त्याच्या छातीत आणि पोटात लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. त्यात त्याचा जीव गेल्यानंतर प्रेत त्याच गाडीतून घरी आणून टाकलं असल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ उडाली. मयत तरुणाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून त्याच्या 5 मित्रांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालाय. आता नेमकं घडलंय काय, तर बीड जिल्ह्यातील साळेगाव तालुका केज येथील महाराष्ट्र मेडिकलचे औषध विक्रेते सतीश मुंडे, त्यांचं वय वर्ष आहे 37. हा 12 फेब्रुवारी रोजी त्याच्या मित्रांसोबत धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथे महाकाली कला केंद्रावर नर्तिकेंचे नाच गाणे पाहण्यासाठी शेख अजमुद्दीन उर्फ मुन्ना शेख जिलानी त्याच्या स्विफ्ट डिझायर गाडीमधून गेले होते. कला केंद्रावर जात असताना त्यांनी साळेगाव येथील बारमध्ये दारू पिली. नंतर कळंब आणि येरमाळा येथील एका धाब्यावर पुन्हा दारू पिले. त्यानंतर रात्री 12:15 वाजेपर्यंत ते सर्व कला केंद्रात गेले. त्यानंतर दिनांक 13 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री ते गावाकडे परत येत असताना दुसऱ्या एका गाडीतील त्याच्या ओळखीच्या तरुणांनी गाडी रस्त्यात थांबवून जुन्या भांडणाची कुरापत काढून त्यांनी संगनमत करून सतीश मुंडे याच्या छातीत व पोटात लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यातच त्याचा सतीश मुंडेचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. सतीश मुंडे याचा मृत्यू झाल्यानंतर स्विफ्ट चालक शेख अजमुद्दीन उर्फ मुन्ना शेख जिलानी याने रात्री 1 वाजण्याच्या सुमारास सतीश मुंडे याला त्याच कारमधून साळेगाव येथे त्याच्या घरी घेऊन आलाय. घरी आल्यानंतर सतीश मुंडे यांच्या आई वडिलांना त्याने सांगितलं की सतीश मुंडे हा खूप दारू पिलेला असल्याने तो बेशुद्ध पडलाय. सतीश मुंडे याच्या वडिलांनी सतीश यास आवाज दिला, त्याने काही हालचाल केली नाही किंवा प्रतिसाद पण दिलाच नाही. त्यानंतर ते भाऊ आणि पुतण्या यांच्या मदतीने सतीशला केज येथील उपजिल्हा रुग्णालयात घेऊन गेले.
परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की अंबाजोगाई येथेच जाण्यास सल्ला दिलाय. अंबाजोगाई येथे सतीश मुंडे याला घेऊन गेल्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सतीश मुंडे मयत झाल्याचे घोषित केले. दरम्यान मयत सतीश मुंडे याची पत्नी दीपाली ही रात्री 10 वाजल्यापासून पती सतीश यास फोन करीत होती, परंतु फोन उचलत नसल्यानं तिनं मुंबई येथे राहत असलेले सतीशचे चुलते आणि तिचे चुलत सासरे इंदर मुंडे यांना फोन करून फोन उचलत नसल्याचं सांगितलं. म्हणून मग इंदर मुंडे यांनी सतीश यास अनेक वेळा फोन केला, परंतु कोणी उत्तर देत नव्हते. त्यानंतर रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास इंदर मुंडे यांनी सतीश याच्या फोनवर केलेला फोन उचलला आणि सतीश हा जास्त दारू पिल्याने तो हालचाल करीत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर मयत सतीश मुंडे याचे वडील भागवत बळीराम मुंडे यांनी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी येरमाळा जिल्हा धाराशिव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शेख अजमुद्दीन उर्फ मुन्ना शेख जिलानी, शेख शफील रॉफ, संजय जनार्दन गित्ते आणि दत्ता बाबासाहेब तोंडे हे सगळे राहतात साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीडमध्ये, यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येरमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत तात्या भालू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील भोजगुडे हे आता तपास करीत आहेत. दत्ता तोंडे आणि मयत सतीश मुंडे यांच्या कुटुंबात अगोदर भांडण झालं होतं. सतीश मुंडे आणि दत्ता तोंडे यांच्यात मागील 10 ते 12 वर्षांपूर्वी भांडण व हाणामारी झाली होती आणि या जुन्या भांडणाच्या कारणावरून सतीश यास मारहाण झाली असावी आणि मार लागल्याने सतीश मुंडे याचा मृत्यू झाला असल्याची चर्चा सुरू आहे. आणि काही दिवसांपूर्वीच बार्शी येथील नर्तिका पूजा गायकवाडच्या प्रेमात अडकलेल्या गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली होती. त्यानंतर सतीश मुंडे यांच्या हत्येनंतर पुन्हा धाराशिव जिल्ह्यातील चोरखळी येथील आता महाकाली कलाकेंद्र चर्चेत आलंय. हे सगळं झालं, पण यामध्ये सतीश मुंडे त्याच्या आई वडिलांना एकुलता एक मुलगा आहे, तर सतीश मुंडे याला 7 वर्षांचा एक मुलगा आहे. सतीश मुंडे याच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंब आता उघड्यावर पडलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी Lokasha टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तुम्ही विसरू नका.